आपल्याला आहे ना हे करायचं काय, हे तोडून नाही करायचं आता. हे ना भाजायचं आपल्याला, भाजून खायचं. मग आम्ही जिथं जिथं तिथं आमचे व्हिडिओ असतात है ना बाबू? हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं आणि मी सुद्धा खूप मजेत दिसते तुम्हाला, मजेतच आहे. तर तुम्ही म्हणताल अचानक इकडं मम्मीच्या तिकडचा कसा व्हिडिओ आणि तू कशी आली आहे, तर यायला कारण पण होतं, ते पण तुम्हाला कळणारच आहे की मी का आली आहे. आता सकाळचे 10 वाजलेत, आले होते मी शेतामध्ये, कारण की थोडंसं इकडं असं बाहेर फिरलं ना की थोडंसं बरं वाटतं, नुसतं घराघरामध्ये ना मग कंटाळा येतो आणि तसं करमत पण नव्हतं बरं का घरी. त्यामुळं म्हटलं चला एक दोन दिवस, दोन दिवस तर नाही, मी कालच आले. काल जवळपास संध्याकाळी आले होते, 6:30 6:45 झाले होते मला यायला. त्याच्यामुळे मग येताना ब्लॉग वगैरे काय मी स्टार्ट नाही केला, डायरेक्टली आज सकाळी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता सकाळी मी ब्लॉग स्टार्ट करते. आता सकाळचे वाजले 10 आणि मी शेतात याच्यासाठी आले होते की हे हा बघताय तुम्ही हरभरा, म्हणजे याची हुरडा बनवायचा आहे, हुरडा पार्टी करायची आता मस्त. आणि जायचं आहे पण घरी, कारण की मम्मी गेली होती देवाला. दरे बाबड्या नको, तुझ्या हातात नको, ती आंब लागली ना त्याची, मग हे होतं. तर मम्मी गेली होती देवाला, पंढरपूर, अक्कलकोट, त्याचबरोबर तुळजापूर, तर तिकडं गेली होती. मग त्यामुळे ना मला काही जायला नाही भेटलं. माझी इच्छा होती बरं का जायची, आता मी बसते थोड्या वेळ तिथं. माझी पण इच्छा होती जायची, पण आता जसं की डिलेवरीची डेट जवळच आली, मग असं कुठं फिरता पण येत नाही जास्त. आणि जसं की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो तुळजापूर, त्याचबरोबर जेजुरी, तेव्हा मी काय ब्लॉग वगैरे काढत नव्हते, म्हणजे जसं एखादा अर्धा काढत होते, त्यामुळे तिकडचे ना मी काय ब्लॉग शूट नाही केले. तिकडचे ब्लॉग जर शूट केले असते ना मग ती एक मस्त आठवण झाली असती, पण ते पहिले मी ब्लॉग शूट नाही केले. आणि डायरेक्टली मग असं वाटतं आता तेव्हाचे जर शूट करून ठेवले असते तर मग आठवणी किती छान राहतात. तेव्हा पण मी प्रेग्नेंटच होते, पण तेव्हा माहीत नव्हतं. म्हणजे तिकडून आल्यावरती मग खूप जास्त तिकडं दगदग झाली. एकतर आम्हाला गाडी पण नव्हती जायला आणि मग तुळजापूर आणि आम्ही गेलो होतो जेजुरीला. तिथून आले, त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे मला मग ॲडमिट वगैरे केलं होतं. खूप जास्त दगदग झाली होती, त्यामुळं म्हणजे माहीत पण नव्हतं प्रेग्नंट आहे, जर असतं तर मग असते गेले. पण ह्यावेळेस पण मग खूप इच्छा होती मग. आणि अक्कलकोटला जायची माझी खूप दिवसाची इच्छा आहे, पण आता मम्मी गेली होती आणि मम्मी माझ्यासाठी एक गोष्ट आणली, खूप छान आहे, म्हणजे मला तर खूप जास्त आवडली आहे आणि ती तुम्हाला पण मी दाखवणार आहे की नेमकं ती काय आहे, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. मला कमेंट करा की ती कशी आहे. तर आता घरी जाते आणि घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवते. नको बाबू पाण्यात दगडं मारू. आणि मी का आले कारण मम्मी गेली होती देवाला, मावशी पण गेली होती मम्मीसोबत. मग म्हटलं चला आपली भेट पण होईल. आता मावशी पण जाणार आहे घरी आणि मी पण जाणार आहे 1-1.5 तासामध्ये. सो म्हटलं चला मग भेट पण होईल आणि मला पण थोडंसं बरं वाटेल. घराघरामध्ये थोडंसं असं कंटाळा आल्यासारखं होतं, इकडं आलं ना की मग मस्त वाटतं. तर चला आता घरी जाऊयात. ऊन सकाळचं इकडं ऊन किती भारी वाटतं. सकाळी इकडं जर आलं ना तर मग असं आपोआपच काय होतं काय माहीत, पण असं लवकर उठते मग, भलेही काही काम नका का करणं आहे ना, पण तिकडं कसं घरी लवकर काही उठत नाही, माझं चालू असतं हळूहळू कवर पण. <laughs> तर आता चला घरी जाऊयात. हुरडा करायचा आहे, एवढा मी तोडलाय हरभरा.
आणि हे आहे माझं स्पेशल गिफ्ट जे की मम्मी मला घेऊन आली आहे. म्हणजे माझी खूप दिवसाची इच्छा होती की स्वामींचा फोटो घरात घेऊन यायचं. आम्ही भरपूर वेळेस मठामध्ये गेले, पण जिथे फोटो भेटतो ना मठामध्ये ते कायम बंद असायचं. मग मला फोटो भेटलाच नाही. मग मम्मी अक्कलकोटला जाणार होती, मग म्हटलं तिकडून येताना ना डायरेक्टली अक्कलकोटमधून मला एक सुंदर असा फोटो घेऊन ये. आणि मग ती हा फोटो मला घेऊन आली.
आता डायरेक्ट घरी आले, म्हणजे इकडं आले माझ्या घरी आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते, कारण की 10 वाजता म्हणजे मी 10 वाजता ब्लॉग कंटिन्यू केला होता सकाळी आणि 11 साडेअकराच्या दरम्यान तर मग मी इकडं पण आले, कारण की यांना तिथं काम होतं तिकडं. मग येताना ते म्हटले मग तुला पण घेऊन येतो, म्हटलं ठीक आहे. आणि तसं पण एक्स्ट्राचे असे कपडे वगैरे काही घेऊन गेलो नव्हतो, कारण की मला लगेचच यायचं होतं, सो त्यासाठी. आणि हुरडा पार्टीचा प्लॅन पण फ्लॉप झाला. मग काय केलं, हे बघू शकता तुम्ही, जो हरभरा आहे ना त्याच्या असे इथे देठ मी असे कापून आणलेत.
म्हटलं मग आता याच्या ह्या घाट्या सगळ्या सोलून म्हणजे अशा तोडून मग तव्यावरती मस्त अशा भाजता येतील आणि मग खाता येतील. तशी याच्यापेक्षा ना असं तोडून खाण्यापेक्षा अशा त्या जेव्हा आपण हुरडा बनवतो ना सो तर त्या एकदम भारी लागतात. पण आता असं एकदम घाईमध्ये आलं त्यामुळं मग घेऊन आले. आणि बरोबर इथं आणल्यात ह्या शेंगा आणि नारळ, नारळ पाणी प्यायला. त्याचबरोबर हे आणल्यात पपई आणि इथे मेथीची भाजी शेतामध्ये होती. आणि असं मस्त ताजं ताजं खायला ना एकदम भारी वाटतं. सो नारळ जे आहेत ना त्यामध्ये मला फक्त पाण्याचे नारळ पाहिजे होते, पण आता जास्त छोटे नारळ नव्हते, एकदम मोठे मोठे झालेत. आणि त्यामध्ये ना मग काय होतं, पाणी एकदम थोडंसं निघतं आणि त्यात खोबरं जास्त निघतं. तर असं तुमच्या सगळ्यांच्या एक कमेंट्सचं पण आन्सर देते. बऱ्यापैकी तीच तीच कमेंट रिपीट होतीये की डिलिव्हरीची डेट किती दिली आहे तुला, आठवा चालू आहे म्हटल्यावरती. सो मला डिलिव्हरीची डेट दिलेली आहे 29 मार्च, बट आता काय माहीत कधी होती आहे, काय सांगता येत नाही. तर असो, सगळ्यांना तुमच्या कमेंट्सचं उत्तर पण भेटलं असेल. 29 मार्च आहे, पुढच्या महिन्यात 29 तारीख. सो ठीक आहे. तर चला आता ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप खूप सारे आशीर्वाद द्या, जसे आजपर्यंत देत आलास तसेच. आणि इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला कुठले पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करा. सो चलो बाय.